नमस्कार, मी Moreshwar, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सलग चौथ्यांदा भाजपने नागपूरच्या महापौरपदी आपला माणूस आणला आहे. नागपूरच्या महापौरपदासाठी आणि उपमहापौरपदासाठी आज निवडणूक होऊन भाजपच्या nita thackeray या नागपूरच्या महापौर म्हणून निवडून आल्या आहेत. त्यांनी काँग्रेसच्या स्नेहल ठाकरे यांचा पराभव करत हा बहुमान मिळवला आहे. नागपूरच्या त्या 55व्या आणि 8व्या महिला महापौर झाल्या आहेत. म्हणजे महापालिकेवर महिला राज तर आलंच आहे, पण भाजपचा झेंडा फडकला आहे. आज महापौर आणि उपमहापौर पदासाठी झालेल्या निवडणुकीत हा निकाल आला आहे. भाजपच्या nita thackeray महापौर आणि उपमहापौर म्हणून लीला हातीबेडे निवडून आले आहेत. खरं म्हटलं तर काँग्रेसने या निवडणुकीत उमेदवार द्यायलाच नको होता, पण काँग्रेसने आ बैल मुझे मार असं केलेलं दिसतंय. भाजपला अविरोध येऊ द्यायचं नाही, बिनविरोध येऊ द्यायचं नाही, हाच यामागे हेतू असावा. त्यामुळे कमी संख्याबळ असताना काँग्रेसने आपले उमेदवार मैदानात उतरवले. महापौर पदासाठी काँग्रेसने स्नेहल ठाकरे यांना उमेदवार केलं होतं. उपमहापौर पदासाठी विवेक निकोसे काँग्रेसचे उमेदवार होते. स्नेहल ठाकरे आणि विवेक निकोसे या दोघांनाही पराभवाचं तोंड पाहावं लागलं. nita thackeray या अनुभवी नगरसेविका आहेत. दक्षिण नागपुरातील प्रभाग 28मधून त्या महापालिकेत आल्या आहेत. सुरुवातीपासून त्यांच्या नावाची चर्चा होती, इतरही नावं चर्चेत होती, परंतु शेवटी nita thackeray यांनी नंबर साधला. आज सकाळी महापालिकेची विशेष सभा नागपुरातल्या सुरेश भट सभागृहात पार पडली. या निवडणुकीत nita thackeray यांना 104 मतं पडली, तर काँग्रेसच्या स्नेहल ठाकरे यांना फक्त 36 मतं पडली, 36, म्हणजे 104 विरुद्ध 36, 36 असा सामना झाला. राष्ट्रवादी काँग्रेस व शिवसेना शिंदे गट यांचं प्रत्येकी एक एक मत भाजपच्या पारड्यात गेलं.
शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे दोन्ही मतं काँग्रेसला मिळाली. बसपा, MIM आणि मुस्लिम लीग यांचे मिळून 19 नगरसेवक तटस्थ राहिले. उपमहापौरपदाच्या निवडणुकीत लीला हातीबेड यांनाही 104 मतं मिळाली. काँग्रेसच्या विवेक निकोसे यांना 36 मतं पडली. म्हणजे महापौराच्या निवडणुकीत झालं तसंच मतदान उपमहापौर पदाच्या निवडणुकीतही झालं आणि निकाल जाहीर झाले. तर nita thackery या ज्येष्ठ नगरसेविका आहेत, म्हणजे ज्येष्ठ नगरसेविका आहेत, कामाचा अनुभव आहे त्यांना. त्यामुळे नितीन गडकरी आणि देवेंद्र फडणवीस यांच्या बैठकीत त्यांचं नाव फायनल झालं. सुरुवातीला काही वेगळी नावं होती, पण ती मागं पडली. nita thackery या सुशिक्षित आहेत, MA B.Ed आहेत. 2002, 2005 आणि 2012 अशा 3 निवडणुकीत त्या नगरसेविका म्हणून निवडून आलेल्या आहेत. मात्र 2017च्या निवडणुकीत म्हणजे मागच्या निवडणुकीत त्यांना पराभव पत्करावा लागला होता. आता प्रभाग 28मधून त्या निवडून आल्या आहेत. म्हणजे nita thackery या महिला आयोगाच्या सदस्य होत्या. दक्षिण नागपुरातून त्या आल्या आहेत. यावेळचा महापौर दक्षिण नागपुरातून मिळावा यासाठी आमदार मोहन मते यांनी आग्रह धरला होता. मोहन मते दक्षिण नागपूरचे आमदार आहेत. त्यांच्या चिकाटीला यश आलं आणि काँग्रेस भाजपने दक्षिण नागपुरातून यावेळा महापौर दिला आहे. म्हणजे मुख्यमंत्री दक्षिण पश्चिममधला आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी हे सध्या <laughs> पुन्हा अलीकडेच राहायला आले आहेत. असं असताना दक्षिण नागपुरात महापौरपद गेला आहे. आता या निवडणुकीनंतर आता स्थायी समितीचं अध्यक्षपद कोणाकडे जाते याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. महापौरपद सव्वा सव्वा वर्षाचं वाटून घेण्याचं ठरलं आहे. ते अधिकृत जाहीर झालेलं नाही, परंतु सर्वांना न्याय देण्यासाठी भाजपने ही युक्ती योजली आहे. भाजपचे 102 नगरसेवक निवडून आले आहेत. सर्वांना सामावून घ्यायचं तर सर्वांना थोडा थोडा प्रसाद यावेळेला दिला जातो आहे आणि त्याच अंतर्गत हा सव्वा सव्वा वर्षाचा महापौर पदाचा प्रयोग केला जाणार आहे.
ठाकरे विरुद्ध ठाकरे असा हा महापौर पदाचा सामना झाला. स्नेहल ठाकरे या प्रभाग 11मधील नगरसेविका आहेत. पण त्यांना कुठून यशाची खात्री असावी कळायला मार्ग नाही, पण काँग्रेसने त्यांना मैदानात उतरवलं आणि अपेक्षित असाच निकाल लागला आहे. भाजपने सलग चौथ्यांदा महापालिका आपल्या ताब्यात ठेवली आहे.